गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा संपन्न. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकद इथं आज दिनांक 6 मे 2025 रोजी मंगळवारी HSC 2025 board परीक्षेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांसमवेत कौतुक सोहळा माननीय श्री प्रदीपरावजी देशमुख व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव स्वर्गीय ॲडव्होकेट अप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकदमध्ये विज्ञान शाखेतून 133 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. प्रावीण्य श्रेणीत 65 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. प्रथम श्रेणीत 65 विद्यार्थी उत्तीर्ण तसेच द्वितीय श्रेणीत 3 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. कला शाखेतून 53 विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झाले होते. त्यापैकी प्रावीण्य श्रेणीत 8, प्रथम श्रेणीत 27 व द्वितीय श्रेणीत 13 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विज्ञान शाखेचा 100% निकाल आणि कला शाखेचा 94.33% निकाल लागलेला आहे. विज्ञान शाखेतून प्रथम कुमारी अनुष्का अरुण देशमुख 90.50% गुण घेऊन प्रथम आली. सुरेश नयन राठोड 87.17% गुण मिळवत द्वितीय आला, तर स्वप्नील अंबादास खरात 84.83% गुण मिळवत तृतीय क्रमांकानं उत्तीर्ण झाला. कला शाखेतून आदित्य सुभाष गायकवाड 83.17% गुण घेऊन प्रथम आला. वैष्णवी अंबादास इंगळे 80% गुण घेऊन द्वितीय क्रमांकानं उत्तीर्ण झाली. कुमारी वैष्णवी गजानन नरवाडे 79.17% गुण घेऊन कनिष्ठ महाविद्यालयातून तृतीय आली. प्रास्ताविकातून प्राचार्य सुभाष उमाळे सर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली असं प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीपरावजी देशमुख यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या गुणांचं कौतुक करून पुढील शिक्षणामध्ये शाळेचं नावलौकिक वाढवा व आपल्या पालकांचं नाव रोशन करा असं बोलून विद्यार्थ्यांशी संवाद साधत विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवून पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून आभार व्यक्त केले. कनिष्ठ महाविद्यालयाच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाला उपस्थित माननीय प्रदीपरावजी देशमुख, प्राचार्य सुभाष उमाळे, बंडूभाऊ आडे, पर्यवेक्षिका वर्षाताई देशमुख, प्राध्यापक शिवाजीराव देशमुख, डॉक्टर पतंगे साहेब तसेच मोठ्या संख्येनं प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक देविदास खरात यांनी केले.